Ahilyanagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कौठवाडी गावामध्ये एक बिरोबाची यात्रा भरत असते. या यात्रेला दीडशे वर्षाची परंपरा आहे आणि या यात्रेतील खास परंपरा म्हणजे कठा. कठा म्हणजे नक्की काय? कठा यात्रा म्हणजे बिरोबाच्या यात्रेतील एक खास परंपरा आहे. यात्रेदरम्यान भक्त पेटलेल्या मातीच्या घागरी म्हणजेच जो ज्याला आपण कठा बोलतो, तो कठा डोक्यावर घेऊन बिरोबाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालत असतात. आणि कठा यात्रा ही केवळ धार्मिक न राहता तर लोकपरंपरा, साहस आणि सामाजिक एकत्र्याचे प्रतीक मानले जाते. नवसपूर्तीसाठी भक्त पेटत्या लाकडाने भरलेल्या मातीची घागर डोक्यावर घेऊन बिरोबाच्या मंदिराला प्रदक्षिणा मारतात. ज्यांनी ज्यांनी नवस केलेला आहे त्या सर्वांच्या एक एक हा कठा या ठिकाणी असतो. यात्रेच्या वेळी भक्तांच्या अंगात बिरोबाचा संचार झाल्याचे मानले जाते आणि त्यांना काही होत नाही असा विश्वास आहे. आणि हा कठा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून हा कठा बघण्यासाठी लोक येत असतात. विशेषतः हा कठा म्हणजेच बिरोबाची यात्रा ही वैशाख महिन्यामध्ये ही भरत असते. कठा म्हणजे एक विशिष्ट पद्धतीने तयार केलेली मातीची घागर. म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कठा म्हणजे नक्की काय, तर एक मातीची घागर असते आणि ती विशिष्ट पद्धतीने तयार केली गेलेली असते. जी घागर पेटत्या लाकडांनी भरलेली असते. यात्रेदरम्यान भक्त पेटत्या कठा डोक्यावर घेऊन बिरोबाच्या मंदिराला प्रदक्षिणा घा घालत असतात आणि त्यामुळे यात्रेला एक वेगळाच थरार प्राप्त होतो. अक्षरशः ज्यावेळेस हा कठा डोक्यावरती घेतला जातो त्यावेळेस उपस्थित भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण असतं. त्याचबरोबर ते बघत असताना अंगावरती अक्षरशः काटा येतो. या कठ्याला फार प्राचीन अशी परंपरा लाभलेली आहे. दीडशे वर्षापूर्वी सुरू झालेली ही परंपरा आजही टिकून आहे. या बिरोबाच्या यात्रेतील क कठा जो आहे या संदर्भात अनेक तर्क वितर्क आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य ही सुद्धा या बिरोबाच्या यात्रेला म्हणजेच कठा जो भरतो या ठिकाणी भेट देऊन गेलेली आहे. हा कठा म्हणजे दीडशे वर्षापासून जपत आलेला एक परंपरेचा भाग आहे.